हृदय पिळवटून टाकणारा हा आक्रोश. दीपक पाठक यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. कुटुंबियांनी टाहो फोडला. नको तो क्षण वाट्याला आला. पाहणाऱ्याच्या काळजाचा ठाव घेणारी ही दृश्य. अहमदाबाद दुर्घटनेमुळे जीव गमावलेल्या दीपक पाठक यांच्यासाठी कुटुंबियांसह बदलापूरकरांना अश्रू अनावर झाले. गुजरातच्या अहमदाबादमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेत दीपक पाठक यांचा मृत्यू झाला. आज त्यांचं पार्थिव त्यांच्या घरी आणण्यात आलं. यावेळी दीपक यांच्या आई आणि बहिणींसह कुटुंबियांनी अक्षरशः हंबरडा फोडला होता. बारा जून हा तो दिवस होता जेव्हा विमान अपघातानं अनेकांच्या आयुष्यात काळा दिवस आणला. बदलापूरचं पाठक कुटुंब हे त्यापैकीच एक. पाच भावंडांमध्ये एक असलेले दीपक पाठक हे त्याच विमानात क्रू मेंबर होते, ज्या विमानाचा अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर भीषण अपघात झाला. दीपक यांचं पार्थिव अंत्यसंस्कारासाठी त्यांच्या घरी आणण्यात आलं. यावेळी कुटुंबीय, नातलग यांच्यासह स्थानिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दीपक पाठक गेली अकरा वर्ष एअर इंडिया कंपनीत नोकरी करत होते. विमानात क्रू मेंबर असलेले दीपक प्रत्येक प्रवासाआधी आईसोबत फोनवर बोलायचे. विमान दुर्घटनेच्या दिवशी देखील त्यांनी आईला फोन केला होता, पण त्या माऊलीला हे शेवटचं बोलणं असेल याची जराही कल्पना आली नसेल. बारा जूनला झालेल्या विमान अपघातात दोनशे पंच्याहत्तर लोकांनी जीव गमावला. हा अपघात इतका भीषण होता की मृतदेहांची ओळख पटवणंही कठीण होतं. त्यामुळे डीएनए टेस्ट करून मृतदेहांची ओळख पटवावी लागली. या कारणामुळे तब्बल नऊ दिवसांनी दीपक पाठक यांचं पार्थिव कुटुंबियांना सोपवण्यात आलं. दीपक यांचं घर बदलापूरच्या रावळ कॉम्प्लेक्स इथं आहे. आज जेव्हा दीपक पाठक यांचं पार्थिव घेऊन आलेली अँब्युलन्स कॉलनीत आली तेव्हा एकच आक्रोश दिसून आला. उपस्थित सगळ्यांना अश्रू अनावर झाले होते. दीपक यांच्या निधनामुळे संपूर्ण बदलापूर शहरात शोककळा पसरली आहे. दीपक यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी दीपक यांच्या आई, वडील, बहिणी तसंच मित्रमैत्रिणी, इतर नातेवाईकांसह शहरातील लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पण आपला मुलगा परत येईल अशी आशा बाळगून असलेल्या दीपकच्या आईनं फोडलेला टाहो पाहून देव इतका निष्ठुर का झाला असेल असा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. क्रू मेंबर दीपक पाठक यांना भावपूर्ण श्रद्धांजली.